साधे सोपे आणि पटकन होणारे आपण इथे पौष्टिक असे उपवासासाठी गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवून घेतोय. तर इथे मी अर्धा किलोपेक्षा थोडंसं कमी जास्त असेल एवढे शेंगदाणे घेतलेले. शेंगदाणे व्यवस्थित निवडून वगैरे घ्यायचं आणि नंतर आपल्याला ते भाजून घ्यायचं. आता भाजत असताना आपल्याला शेंगदाणे भाजताना जास्त घाई करायची नाही, तर गॅस जरासा मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती आपल्याला हलकासा असा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. दुसरी गोष्ट, शेंगदाण्याचे लाडू बनवताना शेंगदाणे जास्त करपट असे भाजायचे नाही, नाहीतर कडू लागतात. तर असे गवळे गवळे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आणि एका कपड्यावरती घालून आपल्याला ते गार करून घ्यायचे. गार झाल्याच्या नंतर आपल्याला शेंगदाणे चोळून त्याच्यावरची साल काढून घ्यायची, किंवा जर तुम्हाला साल न काढताही तुम्हाला लाडू आवडत असेल तर तुम्ही साल शेंगदाण्याची नाही काढली तरी चालेल, कारण सगळ्यात जास्त सालीमध्येच प्रोटीन खूप असतं. तर इथे आपण अशी थोडीशी साल काढून घेतलेली आहे, पूर्ण याची साल काढून घेतलेली नाही आहे. तर इथे मी घातलेली आहे सुंठ पावडर, जायफळ पावडर आणि विलायची पावडर, अशा तिन्ही पावडर मी एकत्र करून एक चमचाभर एवढी अशी ही पावडर झाली असेल ती घेतलेली आहे. आणि त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे घातले की मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचे. आता हे शेंगदाणे फिरवताना पहिल्या स्टेजला आपल्याला जास्त बारीक करायचं नाही, नंतर ना आपण यामध्ये गूळ घालणार आहे. आता शेंगदाण्याचे लाडू म्हटले ना की गूळ भरपूर घालायचा, कारण गुळामुळेच शेंगदाण्याला एक चिकटपणा येतो आणि लाडू बांधायला सोपं जातं आणि चांगले गोडसुद्धा लागतात. जर तुम्ही गूळ तुमचा कमी झाला तर तितकेसे तुम्हाला लाडू बांधताही येणार नाही, कारण शेंगदाणे ओलावा शोषून घेत असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गोड नाही लागले तर ते चव थोडीशी त्याची वेगळी लागते, म्हणून तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि शक्यतो गूळ हा किसून घ्या, म्हणजे मिक्सरला असा पटकन बारीक होतो. तर शेंगदाणे आपण पहिले एकदा फिरून घ्यायचे आणि नंतर यामध्ये गूळ घालायचा. मी सुरीने गूळ असा बारीक करून घेतलेला आहे. असं केल्यामुळे काय होतं, शेंगदाण्यामध्येच गूळ चांगला मिसळला जातो. एखादा चमचा आपल्याला यामध्ये तूप घालायचे आहे. आता जर तुम्हाला जास्त दिवस ठेवायचे असेल तर तुम्ही यामध्ये तूप नाही घातलं तरी चालेल, पण मी थोडंसं तूप घातले. तुपामुळे काय होतं, ओलसरपणा पण त्याला येतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे खायलाही चांगलं लागतं आणि तूपही आपल्या शरीरासाठी पोषक असतं. तर इथे मी व्यवस्थित गूळ शेंगदाणे मिक्सरलाच फिरून घेतलेले, पाक वगैरे काही केलेला नाही आहे. तुम्हाला जर पाक करून लाडू बनवायचे असेल तर एकतारी पाक नाही बनवायचा, तर थोडासा असा कचवट पाक ठेवायचा आणि तो पाक करून शेंगदाण्याच्या भुकट्यामध्ये घालायचा आणि मग लाडू बनवायचे. आणि आपण मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेतलं की व्यवस्थित दोन्ही हाताने हे चांगलं असं मळून मळून घ्यायचं, जेणेकरून गूळ त्यामध्ये जरासा असा हाताच्या उभीने वितळला जाईल आणि त्याला एक चिकटपणा येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाडवाला असं जरासा गोळासारखा चॉकलेटी ब्राऊन कलर येईल असं, त्यासाठी ते चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर ना लाडू बांधून घ्यायचे. आता इथे लाडू बांधताना तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त मोठी साईज करू शकता. तर इथे बघू शकताय छान असे पौष्टिक कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये लाडू आपले बनवून तयार झालेले. फक्त गूळ शेंगदाणे दोनच साहित्यांमध्ये आपण हे लाडू बनवून घेतलेले. बाकीचं ड्रायफ्रूट वगैरे आपण यामध्ये काही घातलेलं नाही. तुम्हाला काजू बदाम आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. तर तुम्हाला लाडू आवडले असेल लाईक करा, शेअर करा. कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा.